हॅलो, येस, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी श्वेता माळी dhagaparv नाशिकमधून सर्वांचं स्वागत करते. आज मी लाईव्ह व्हिडिओ यासाठी घेत आहे तर सुंदर असं जॉर्जेट साड्यांचं कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. सुंदर अशा लाईटवेट साड्या असणार आहेत आणि अगदी समरमध्ये कूल असे कलर्स असणार आहेत. त्यापैकी मी एक साडी नेसलेली आहे. तर चला पटकन लाईव्हला जॉईन व्हा. ज्या मैत्रिणी ऑनलाईन असतील त्यांनी लाईव्हला पटकन जॉईन व्हावे आणि आपल्या फ्रेंड्ससोबत आणि नातेवाईकांसोबत हा लाईव्ह शेअर करावा प्लीज. तर आपण असा सुंदर असा लाईव्ह साड्या, ज्या साड्यांचं कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे त्या साड्या अतिशय सुंदर व्हायब्रंट कलरमध्ये असणार आहेत. काही साड्या डार्क शेडमध्ये असणार आहेत, काही पेस्टल शेड्समध्ये असणार आहेत. पण त्या साड्या नेसल्यानंतर नक्कीच तुम्ही चार चौघात हटके असं दिसणार आहे. तर एलिगंट जो आहे त्या साड्यांचा लुक असा असणार आहे. त्या साड्यांवर सुंदर अशी डिझाईन आहे. लवकरच आपण आता ते कलेक्शन बघायला सुरुवात करूया. तर ज्या मैत्रिणी ऑनलाईन असतील त्यांनी लाईव्हला पटकन जॉईन व्हा आणि आपल्या फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ शेअर करा. ज्या मैत्रिणी जॉईन होतील त्यांनी प्लीज लाईक्स, हार्ट्स आणि शेअरिंग करा, जेणेकरून आपला लाईव्ह जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकेल. येस, तर लवकरच आपण हे कलेक्शन बघायला सुरुवात करूया. ज्या मैत्रिणी जॉईन होत आहेत त्यांनी ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का तर प्लीज कमेंट करून सांगा. आज ज्या साड्यांचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे त्यापैकी एक साडी मी नेसली आहे. ती साडी मी तुम्हाला तोपर्यंत दाखवते जोपर्यंत आपल्या मैत्रिणी अजून जॉईन होत आहेत लाईव्हसाठी. तर मी जी साडी नेसली आहे ती जॉर्जेटमध्ये आहे. अतिशय सुंदर असं फॅब्रिक आहे. हे बघा, एकदम सॉफ्ट असं फॅब्रिक असणार आहे. सुंदर अशी डिझाईन असणार आहे त्या साडीवर. त्याचा लुक मी तुम्हाला उभं राहून दाखवते. हे बघा, अतिशय सुंदर आणि डिसेंट असा लुक या साडीचा असणार आहे आणि एकदम lemon yellow, fresh lemon yellow colour या साडीचा आहे. तुम्ही बघू शकता साडी अगदी चापून चोपून व्यवस्थित बसते आहे, कुठेही ती साडी फुगणार नाही.
ऑल ओव्हर साडीची डिझाईन सेम असणार आहे, पदर वेगळ्या डिझाईनचा दिलेला नाहीये. सुंदर असा लेमन येलो कलर तुम्ही बघू शकता साडीचा आणि नक्कीच ही साडी नेसल्यानंतर तुम्हाला एक वेगळा लुक सर्वांमध्ये दिसणार आहे. बघू शकता तुम्ही साडीचा निऱ्यांचा फ्लो. येस, सुंदर असा लेमन येलो कलर आणि त्यावर अशी डिझाईन दिलेली आहे ऑल ओव्हर. एक छान एलिगन्स असा या साडीचा आहे. त्या साडीच्या बॉर्डरला बघा अशी सुंदर नाजूक लेस दिलेली आहे. सुंदर अशी लेस, व्हाईट कलरची लेस दिलेली आहे. ऑल ओव्हर साडीला ही लेस येणार आहे आणि साडीमध्ये ऑल ओव्हर अशा लाइनिंग्स तुम्हाला दिसणार आहेत. व्हाईट लाइनिंग्स ज्या आहेत त्या तुम्हाला दिसणार आहेत. त्यामुळे साडीचा लुक जो आहे तो आणखीनच उठून दिसतो आहे आणि सुंदर असं साडीचा लुक जो आहे तो तुम्हाला मिळणार आहे. पुन्हा एकदा बघू शकता तुम्ही. येस, लेमन येलो कलरची ही साडी असणार आहे. समर फ्रेंडली आहे, गरम होणार नाही अजिबात आणि साडी एकदम चापून चेपून व्यवस्थित बसणार आहे आणि अगदी पॉकेट फ्रेंडली प्राइसमध्ये ती आज मी तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. साडीची प्राइसही तशी कमीच आहे. MRP त्याची 950, 950 आहे, पण आज तुम्हाला ऑफर रेटमध्ये ही साडी डिस्काउंटमध्ये उपलब्ध होणार आहे. तर आज तुम्ही ती खरेदी केली तर तुम्हाला ती जाणार आहे फक्त 800 रुपीजमध्ये. तर ही साडी जी आहे ती तुम्हाला फक्त 800 रुपीजमध्ये जाणार आहे. तिचं पोस्टर मी तुम्हाला दाखवते, बघू शकता तुम्ही. पोस्टरमध्येही अगदी सुंदर अशी कॅटलॉग पीस आहे हा. तर सुंदर अशी लेमन येलो कलरची साडी आहे. तिची किंमत 950 आहे, 950 आहे, पण आज तुम्हाला बसणार आहे फक्त 800 रुपीजमध्ये. त्याचा ब्लाऊज पीसही मी तुम्हाला दाखवते. अतिशय सुंदर सिल्कमध्ये असा हा ब्लाऊज दिलेला आहे तुम्हाला. सिल्कमध्ये ब्लाऊज पीस दिलेला आहे. त्याला व्हाईट कलरची लेस येणार आहे, जी तुम्ही स्लीव्हजला लावू शकता, नेकला लावू शकता आणि आणखीन लुक जो आहे तो साडीचा छान येणार आहे. तर हा जाणार आहे याचा ब्लाऊज पीस. येस, बघू शकता तुम्ही ब्लाऊज पीस आणि साडी एकदम सुंदर असं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. ब्लाऊज पीस सिल्कमध्ये जाणार आहे, साडी जॉर्जेटचं सॉफ्ट फॅब्रिक आहे आणि त्याला सुंदर अशी लेस दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. या साडीची किंमत आहे फक्त 800 रुपीज. 800 रुपीज या ऑफर रेटमध्ये आज ही साडी तुम्हाला उपलब्ध आहे. तर ज्यांना बुकिंग करायचं असेल त्यांनी स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सॲपवर मेसेज करायचा आहे. व्हॉट्सॲपचा नंबर मी टायटलमध्ये दिलेला आहे. परत एकदा मी सांगते, 7767062290 हा माझा बुकिंग नंबर आहे, व्हॉट्सॲपचा नंबर आहे.
साड्यांचे लिमिटेड पीसेस आहेत, त्यामुळे पहिल्यांदा व्हॉट्सअपवर मेसेज करून एन्क्वायरी करायची आहे, बुकिंग करायचं आहे आणि कन्फर्मेशन झाल्यानंतरच पेमेंट करायचं आहे. ठीक आहे, तर फक्त 800 रुपीजमध्ये ही साडी तुम्हाला ऑफर रेटमध्ये आज उपलब्ध आहे आणि आठवडाभरापर्यंत तुम्ही याचं पेमेंट करू शकता. 800 रुपीजमध्ये उपलब्ध असणार आहे आणि त्यानंतर मात्र त्याचे 950 रुपीज तुम्हाला द्यावे लागणार आहेत. ओके, तर पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपवर बुकिंग करा. Lemon yellow colour. चला तर साडीचा नेक्स्ट कलर आपण बघतोय. Okay, hello Mahesh, hello PSD. Yes yes, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक्स हार्ट्स प्लीज व्हिडिओला द्या, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. नेक्स्ट कलर आपण बघतो आहे, हा आहे green colour. Light green colour हा आहे. व्हिडिओमध्ये कदाचित वेगळा दिसत असेल. येस, लाईट ग्रीन कलर. हे बघा, सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे. आणि हो, प्रत्येक साडीची जी प्रिंट आहे, फ्लोरल प्रिंट त्यावर थोडीशी दिलेली आहे. तर प्रत्येक साडीमध्ये ही फ्लोरल प्रिंट थोडी थोडी वेगळी येणार आहे. ज्या ज्या शेड्स मी दाखवते आहे त्याच्यामध्ये फ्लोरल प्रिंट थोडी थोडी वेगळी येणार आहे. तर ह्या साडीचा कलर आहे, लाईट ग्रीन कलरची साडी आहे. फक्त 800 रुपीज या ऑफर रेटमध्ये, 800 रुपयांमध्ये आज ही साडी तुम्हाला उपलब्ध आहे. सॉफ्ट जॉर्जेटचं फॅब्रिक आहे. मी नेसलेली साडी त्याच्यामध्येच हा कलर असणार आहे. हे बघा, एकदम लाईट सॉफ्ट फॅब्रिक आहे. उन्हाळ्यामध्ये नेसण्यासाठी अतिशय सुंदर आहे आणि कलर एकदम समरफुल पेस्टल शेड्स आहेत, त्यामुळे लवकरात लवकर बुकिंग करा. फक्त 800 रुपयांमध्ये स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपवर बुकिंग करा. येस, आणि 8 दिवसांसाठी हा 800 रुपीजसाठी ही साडी असणार आहे. त्यानंतर मात्र MRP मध्ये म्हणजेच 950 मध्ये ही साडी मिळणार आहे. तर पटकन बुक करा. लाईट ग्रीन कलर, मगाशी सांगितल्याप्रमाणे याला नाजूक लेस आहे, लाइनिंग्ज आहेत, हॉरिझॉन्टल व्हाईट लाइनिंग्ज. ओके, पुढचा कलर बघूयात आपण. हा जाणार आहे sky blue colour. Sky blue colour, सुंदर असा लाईट स्काय ब्ल्यू कलर तुम्हाला दिसतो आहे. कदाचित व्हिडिओमध्ये थोडाफार शेड डिफरन्स तुम्हाला दिसू शकतो, पण बऱ्यापैकी क्लॅरिटी आहे. तर sky blue colour, fresh sky blue colour तुम्हाला दिसतो आहे. लेस दिलेली आहे, हॉरिझॉन्टल लाइनिंग्स ज्या आहेत, हॉरिझॉन्टल लाइनिंग्स दिसत आहेत तुम्हाला.
हे याचं पोस्टर पीस जाणार आहे. जॉर्जेट फॅब्रिकमध्ये ही साडी येणार आहे with lace all over sari जी आहे ती सेम डिझाईन मध्ये असणार आहे. पदर असा वेगळा दिलेला नाही आणि सिल्कचा ब्लाऊज पीस येणार आहे. याला तुम्ही बघू शकता की जो ब्लाऊज पीस आहे तो ब्लू कलरमध्ये दिलेला आहे. तर सिल्कमध्ये ब्लाऊज पीस येणार आहे. 800 रुपयांमध्ये पटकन बुक करा. व्हॉट्सॲपवर आत्ताच स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपवर बुकिंग करा. किंमत फक्त 800 रुपये. आज ऑफर रेटमध्ये ही साडी उपलब्ध आहे. 800 रुपीजमध्ये बुक करा आणि फ्री शिपिंग असणार आहे. शिपिंगचा कुठलाही चार्ज याला लागू नाही. 800 रुपये free shipping. Sky blue colour. Next colour आपण बघूया. फ्रेश असा पिंक कलर. वाव, सगळ्या लेडीजचा आवडता लाईट पिंक कलर तुम्ही बघू शकता. याची फ्लोरल प्रिंट तुम्ही बघू शकता. सुंदर अशी फ्लोरल प्रिंट दिलेली आहे. नाजूक लेस दिलेली आहे. ऑल ओव्हर व्हाईट लाइनिंग आणि सिल्कचा ब्लाऊज पीस. कॉन्ट्रास्ट मध्ये सिल्कचा ब्लाऊज पीस येणार आहे. येस, राणी कलर मध्ये सिल्कचा ब्लाऊज पीस येणार आहे. त्यालाही लेस येणार आहे, व्हाईट लेस. सुंदर एलिगंट अशी साडी बुक करण्यासाठी आत्ता स्क्रीनशॉट घ्या. किंमत आहे फक्त 800 रुपये, 800 rupees. Offer rate, discount रेटमध्ये ही उपलब्ध आहे. 800 रुपीज मध्ये लाईट पिंक कलरची साडी बुक करा. सुंदर असा कलर. नेक्स्ट कलर जाणार आहे grey colour, grey English colour. Wow, सुंदर असा कलर आहे. एलिगंट असा पीस आहे. सॉफ्ट फॅब्रिक आहे. बिंदास बुकिंग करा. 8 दिवसांपर्यंत 800 रुपये किमतीला ही साडी उपलब्ध असणार आहे. व्हॉट्सॲपला जा आत्ताच आणि बुकिंग करा. स्क्रीनशॉट घ्या. हे बघा, याची सुद्धा फ्लोरल प्रिंट जी आहे ती वेगळी येणार आहे इतर साड्यांपेक्षा. आणि या साड्याची जी लाइनिंग आहे, हॉरिझॉन्टल लाइनिंग, ती जरा झिगझॅग पॅटर्न मध्ये दिलेली आहे. त्यामुळे सुंदर असा लुक या साडीला आलेला आहे. ऑल ओव्हर लेस आहे मगाशी सांगितल्याप्रमाणे. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सॲपवर बुकिंग करा. किंमत आहे फक्त 800 रुपये, 800 rupees. All over free shipping, all over India free shipping आहे. नेक्स्ट कलर, एक एक कलर काय सुंदर आहे बघा. Pink colour, sorry neon peach colour मध्ये जाईल हा. अबोली कलर, अबोली कलर मध्ये ही साडी आहे. प्रिंट पण अतिशय सुंदर आहे बघा. याचा पोस्टर पीस येस, हा जाणार आहे याचा पोस्टर पीस. सुंदर असा पीच कलर किंवा लाईट पिंक कलर म्हणता येईल, थोडा शेड डिफरन्स आहे. बघा, हा इकडचा पिंक कलर आहे डावीकडचा आणि हा पीच कलर आहे. अबोली कलर, सुंदर असा कलर, सुंदर अशी डिझाईन, एकदम लाईट वेट साडी, उन्हाळ्यात पटकन नेसता येण्याजोगी. 800 रुपयांमध्ये पटकन बुकिंग करा. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला बुकिंग करायचं आहे. 800 rupees, free shipping. Payment online करावं लागणार आहे. व्हॉट्सॲपच्या नंबरवर तुम्हाला आता मी स्क्रीनवर किंवा टायटलमध्ये आहे 7767062290. एक मिनिट, मी नंबर पुन्हा कमेंटमध्ये टाकते. 7767062290. येस, 7767062290 या नंबरला बुकिंग करायचं आहे. स्क्रीनशॉट घ्या. अबोली कलर साडीचा सुंदर असा रंग, किंमत आहे फक्त 800 रुपीज. 800 रुपयांमध्ये ही साडी उपलब्ध आहे. पुढचा रंग हे बघा, एक से बढ़कर एक शेड्स आहेत. कलर अगदी सुंदर आहे, बघू शकता. आता हा कलर आणि आधीचा दाखवलेला कलर यामध्ये फरक आहे. हा जरा निऑन पिंक शेड मध्ये मोडतो आणि हा लाईट पीच कलर आहे. त्याच्यावरची प्रिंट तुम्ही बघू शकता. त्याला ऑल ओव्हर लेस दिलेली आहे, हॉरिझॉन्टल लाईन्स दिलेल्या आहे. सुंदर असा लाईट पीच कलर. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपवर बुकिंग करा. 800 rupees price. Next colour आहे लेव्हेंडर कलर. लेव्हेंडर कलरची प्रिंट तुम्ही बघू शकता. प्रत्येक साडीची जी प्रिंट आहे, फ्लोरल प्रिंट, ती सुंदर अशी वेगवेगळी दिलेली आहे. प्रत्येक साडीचा लुक हा वेगळा जाणार आहे. याला लाइनिंग्स बघा कशा दिलेल्या आहेत. हॉरिझॉन्टल लाइनिंग्स, थोडा पॅटर्न वेगळा आहे. लेव्हेंडर कलर, आता स्क्रीनशॉट घ्या. 800 रुपीज किंमत आहे. 8 दिवसांसाठी ही किंमत असणार आहे. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपवर बुकिंग करा. लेव्हेंडर कलरसाठी बुकिंग करा. ऑल ओव्हर याचा कलर लेव्हेंडर आणि प्रिंट अशीच असणार आहे. आणि याचं हे पोस्टर पीस आहे. कॅटलॉग मधल्या या साड्या असणार आहेत, त्यामुळे पटकन बुकिंग करा.
आणि या प्राइसमध्ये तुम्हाला या साड्या मिळणार नाहीत. याची किंमत ओरिजिनल 950 आहे, 950. आज फक्त ऑफर रेटमध्ये या साड्या तुम्हाला 800ला मिळणार आहे, 800. थोडा नेटवर्क इश्यू आहे का? क्लिअर आहे का व्हिडिओ? प्लीज कमेंट करा. Yes, okay. तर हा जाणार आहे पीस कलर. बघा किती सुंदर शेड आहे आणि प्रिंट पण, त्याची जी प्रिंट आहे त्याचं कॉम्बिनेशन पण सुंदर आहे कलरची. राणी ग्रीन येलोइश कलरची जी फ्लोरल प्रिंट आहे ती अतिशय सुंदर दिलेली आहे. लाईट पिस्ता कलर आहे आणि याच्या लाइनिंगचं पॅटर्न बघा, तेही अतिशय सुंदर दिलेलं आहे. किंमत फक्त 800 रुपये. 800 रुपयांमध्ये बुकिंग करायचं आहे. आत्ताच स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपवर बुकिंग करा. व्हॉट्सॲपचा नंबर दिलेला आहे 7767062290. येस, 800 रुपयांसाठी ही साडी फक्त 8 दिवसांसाठी उपलब्ध आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सॲपवर बुकिंग करा आणि आपल्या फ्रेंड्स सोबत नक्की शेअर करा, कारण जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही या ऑफरचा फायदा घेता येईल. येस, तर आपण आता सगळे लाईट कलर्समध्ये, लाईट पेस्टल शेड्समध्ये साड्या बघितल्या, ज्या जॉर्जेटच्या सुंदर अशा साड्या होत्या. आणि हाही कलर उपलब्ध असणार आहे, लेमन येलो कलर आहे. साड्यांचे पीसेस लिमिटेड आहेत, त्यामुळे व्हॉट्सॲपवर तुम्ही आधी मेसेज करा, साडीचा कलर उपलब्ध आहे का, आणि बुकिंग करा, कन्फर्मेशन करा आणि मगच पेमेंट करा. ओके, चला तर आपण आता नेक्स्ट साड्यांच्या पॅटर्नकडे वळणार आहोत. तर आता आपण लाईट शेड बघितले, आता थोडे डार्क शेड बघूयात. येस, बघा सुंदर असा डार्क कलर, डार्क कलरचा वाईन, ऍक्च्युली वाईन कलर आहे. ही साडी सुद्धा अगदी सॉफ्ट फॅब्रिक मध्ये दिलेली आहे. अतिशय सुंदर मुलायम असं कापड आहे, एकदम चापून चेपून ही साडी बसणार आहे. मुलायम अशी ही साडी असणार आहे. आणि डिझाईन तर बघा, त्यावर अतिशय सुंदर डिझाईन, नाजूक डिझाईन दिलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता त्यावर गोल्डन छोटी बुट्टी दिलेली आहे, जेणेकरून साडीचा लुक जो आहे तो एकदम ऑकेजनल इव्हेंटला घालण्यासारखी ही साडी आहे. तुम्ही कुठल्याही एक छोट्या इव्हेंटला ही साडी नेसू शकता. त्याला लाईट सिरोस्की बॉर्डर दिलेली आहे बघा, बॉर्डरला सिरोस्कीचा वर्क दिलेला आहे, त्यामुळे साडी एकदम उठून दिसते आणि सुंदर एलिगंट दिसते. जास्त डिझाईन पण दिलेली नाही, एकदम सोबर असं वर्क दिलेलं आहे त्या साडीला. एक साडी मी तुम्हाला उघडून दाखवते.
वाव, बघा सुंदर असा साडीचा लुक जाणार आहे. खूपच सुंदर असा साडीचा कलर दिलेला आहे. वाईन कलर म्हणता येईल किंवा मरून आणि वाईनच्या मधला कलर म्हणता येईल. शेड अगदी सुंदर आहे. त्यावर बारीक गोल्डन बुट्टी तुम्हाला दिसू शकते. गोल्डन कलरचा आहे. नाजूक design, all over Swarovski work. सुंदर अशी साडी आज ऑफर रेटमध्ये उपलब्ध आहे. तर साडी आपण आधी बघून घेऊ. पूर्ण साडी ओपन करून दाखवते मी तुम्हाला. वाव, येस, साडी तुम्ही बघू शकता ऑल ओव्हर किती सुंदर वर्क तिच्यावर दिलेला आहे. सुंदर नाजूक अशी डिझाईन आहे. गोल्डन बुट्टी आहे ऑल ओव्हर, सिरोस्की वर्कची बॉर्डर आहे. ऑल ओव्हर साडीची डिझाईन सेम येणार आहे. आणि हा जाणार आहे साडीचा blouse piece. Blouse piece silk मध्ये दिलेला आहे आणि त्यालाही सिरोस्की बॉर्डर दिलेली आहे. हे बघा, सिरोस्की बॉर्डर येणार आहे, सिल्कचा ब्लाउज पीस आणि ही असणार आहे साडी. येस, सुंदर असा वाईन किंवा मरून कलर म्हणता येईल अशी ही साडी आहे. आणि साडी एकदम रिझनेबल रेटमध्ये मी आज तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. साडीची MRP आहे 850, पण आज ती तुम्हाला ऑफर रेटमध्ये फक्त आणि फक्त 750 रुपयांमध्ये मी तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. 750 रुपीजमध्ये असणार आहे. ज्यांना हवी असेल साडी त्यांनी पटकन स्क्रीनशॉट घेऊन करा. सुंदर असा कलर आहे, डार्क कलर आहेत, गोल्डन बुट्टी आहे, ऑकेजनल वेअर साडी आहे आणि समर फ्रेंडली आहे. गरम अजिबात होणार नाही, एकदम चापून चोपून एकदम मुलायम असं फॅब्रिक आहे. बघा तुम्ही बघू शकता तुम्ही. फक्त 750, 750 रुपयांमध्ये आत्ताच बुकिंग करा. फक्त 8 दिवसांसाठी या साडी ची किंमत जी आहे ती ऑफर रेटमध्ये 750 मध्ये असणार आहे. येस, पटकन व्हॉट्सअपला जाऊन बुकिंग करायचं आहे. WhatsApp number 7767062290.
हे बघा, असा पोस्टर पीस असणार आहे त्याचा. स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे. 750, all over India free shipping. चला तर पुढचा कलर आपण बघूया. सुंदर असा मोरपंखी कलर दिलेला आहे. अतिशय सुंदर कलर आहे. ऑकेजनल वेअर साडी आहे. डिझाईन, प्रिंट, गोल्डन बुट्टी तुम्ही बघ. मोरपंखी कलरसाठी ज्यांना बुकिंग करायचं असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला जाऊन बुकिंग करायचं आहे. बघा, ऑल ओव्हर डिझाईन सेम असणार आहे आणि ऑफर रेटमध्ये ही साडी आज तुम्हाला उपलब्ध आहे 750 रुपयांमध्ये, 750 ओनली. या रेटमध्ये इतकं सुंदर फॅब्रिक जे आहे, एकदम सॉफ्ट साडी आहे, कुठेच मिळणार नाही. कॅटलॉग पीस आहे, त्यामुळे लगेच बुकिंग करा. याचा पोस्टर पीस जो आहे तो दाखवते. हा जाणार आहे याचा पोस्टर पीस. पुढचा कलर सुद्धा अतिशय युनिक आणि सुंदर आहे. बघा, विटकरी ब्राऊन कलर जो आहे तो असा असणार आहे. एक गोल्डन शायनिंग या साडीला आहे. कोणताही कलर घ्या, गोल्डन शायनिंग असणार आहे. सुंदर डिझाईन आहे, गोल्डन बुट्टी, सिरोस्की वर्क. 750 रुपयांमध्ये अजून काय पाहिजे? तर पटकन व्हॉट्सअपला जाऊन बुकिंग करायचं आहे. स्क्रीनशॉट घ्या. हे बघा, याला विटकरी कलर म्हणता येईल किंवा ब्राउनिश गोल्डन कलर म्हणता येईल. स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करा. किंमत फक्त 750 रुपये. येस. आणि साड्या माझं कलेक्शन आवडलं असेल तर hearts, likes and sharing please करा. आपल्या फ्रेंड्सला, नातेवाईकांना हा व्हिडिओ, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. हार्ट्स, लाईक्स तर प्लीज करा. तेवढं तर तुम्हीच करूच शकता, सपोर्ट तर नक्कीच करू शकता. हा याचा पोस्टर पीस असणार आहे. येस, स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे. 750. एक से बढ़कर एक कलर आहे. हा कलर बघा, ग्रीन कलर जाणार आहे. येस, सुंदर असा बॉटल ग्रीन कलर म्हणता येईल किंवा बघा तुम्ही त्याच्यामध्ये गोल्डन कलरचा टच आहे. साडीला शायनिंग आहे ऑल ओव्हर. सुंदर अशी डिझाईन आहे, गोल्डन बुट्टी आहे. कलर तुम्ही बघू शकता. किंमत फक्त 750. ग्रीन कलर, कलर थोडासा मेहंदी कलर दिसतोय, बॉटल ग्रीन कलर दिसतोय, मध्येच तो गोल्डन दिसतोय, शायनिंग आहे त्याला. त्यामुळे युनिक असे कलर्स या साडीच्या पॅटर्न मध्ये दिलेले आहेत. किंमत फक्त 750 रुपये आहे. फ्री शिपिंग आहे. पटकन बुकिंग करा व्हॉट्सअपला. हा जाणार आहे याचा पोस्टर पीस.
बघा, मेहंदी कलर, मेहंदी बॉटल ग्रीन कलरसाठी बुकिंग करा. 750. हा सुद्धा युनिक कलर आहे, बघून घ्या. एक से बढ़कर एक कलर आहे, युनिक इंग्लिश कलर जो जाणार आहे, ग्रेइश कलर, गोल्डन टच याला दिलेला आहे, थोडी शायनिंग आहे, सिरोस्की वर्क आहे. 750 मध्ये पटकन बुकिंग करा, स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला बुकिंग करा. ग्रे कलरसाठी युनिक असा कलर आहे. 750 मध्ये खरंच खूप सुंदर साडी आहे. फक्त 8 दिवसांसाठी ही 750 ला बुक करायची आहे, नाहीतर या साडीची प्राइस 850 रुपये असणार आहे. येस, बघू शकता ग्रे कलर. येस, बुकिंग करा व्हॉट्सॲप नंबरला, व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे 7767062290. आणि नेक्स्ट कलर असणार आहे बघा, सुंदर असा कलर आहे. कलरचं नावच मला सांगता येत नाहीये, असा मध्येच मस्टर्ड येलो दिसतोय, ब्राउनिश दिसतोय, गोल्डन टच त्याला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. कलर अगदी सुंदर आणि युनिक असे कलर्स दिलेले आहेत साडीचे. येस, या कलरसाठी बुकिंग करा. फक्त 750 साडीची किंमत आहे. फक्त 8 दिवसांसाठी ही ऑफर उपलब्ध आहे. आता स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सॲपला बुकिंग करा. मी नंबर सांगितलेलाच आहे. फक्त 750 रुपये. साडीचं एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे. फॅब्रिकच्या बाबतीत बिंदास राहा. समर फ्रेंडली आहे. जॉर्जेटचं फॅब्रिक आहे. लाईट वेट साडी असणार आहे आणि सुंदर अशी डिझाईन, ऑल ओव्हर बुट्टी तुम्ही बघू शकता. येस, तर या डार्क शेडमध्ये ज्या आहेत त्या साड्या होत्या, मी तुम्हाला दाखवल्या. तर मैत्रिणींनो, ज्यांना साड्या हव्या असतील त्यांनी स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सॲपला बुकिंग करायचं आहे. बुकिंग लवकर करायचं आहे आणि पेमेंट करण्याआधी साडीची अवेलेबिलिटी कन्फर्म करायची आहे, कारण पीसेस लिमिटेड आहे, त्यामुळे लवकरात लवकर बुकिंग करा. आणि सुंदर असे पीसेस आहेत, उन्हाळ्यासाठी खास आहेत आणि पॉकेट फ्रेंडली आहेत, त्यामुळे इतक्या स्वस्त दरामध्ये या साड्या मी तुम्हाला उपलब्ध करून देत आहे. तर लवकरात लवकर बुकिंग करा. माझा नंबर मी सांगितलेलाच आहे आणि माझं कलेक्शन जे आहे, आजचं साड्यांचं कलेक्शन तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक्स, हार्ट्स जे आहेत ते करा व्हिडिओला. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअरिंग करा, आपल्या मैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत शेअरिंग करा. आणि जर यूट्यूब चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून पुढच्या लाईव्हचे नोटिफिकेशन्स किंवा नवीन स्टॉक आला असेल तर त्याचे अपडेट्स तुम्हाला मिळतील. आणि इंस्टाग्रामच्या पेजला फॉलो केलं नसेल तर नक्की dhagaparvच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, फेसबुकला फॉलो करा आणि नक्कीच लाईक करा. आपले फीडबॅक आमच्यासाठी इम्पॉर्टंट आहेत आणि क्वालिटीमध्ये आम्ही कधीच कॉम्प्रोमाइज करत नाही. तर तुम्ही dhagaparvच्या पेजला यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक यावर फॉलो करा, रेटिंग करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक्स जरूर करा. Thank you. आजचा लाईव्ह आपण इथेच थांबवतो आहे. Thank you.